नमस्कार, मी सुवर्ण, सुवर्णाच्या हॅपी होममध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. छान अशी देवाची रांगोळी काढून घेतली, उंबऱ्याची पूजा केली. आज चंपाषष्ठीचा कुळधर्म होता, त्यामुळे मी तसे काही असल्यानंतर उंबऱ्याची पूजा करते. त्या उंबऱ्याची पूजा केलेली खूप छान असती. छान असे फुलांचं डेकोरेशन केलं. फुलं घरात असले की मला खूप प्रसन्न वाटतं आणि आवडतातही. नंतर देवाला मी नमस्कार केला. छान असे देवाची हे झाले, सकाळची पूजा झालेलीच होती. नंतर खूप सगळे लाल फुलं असे भरपूर फुलं आमच्या सोसायटीत तिथे आहेत, तिथून घेऊन आलेले होते. स्वयंपाकाची सगळी तयारी करून ठेवलेली होती. बघा, आपण जर या पद्धतीने स्वयंपाकाची तयारी करून ठेवली ना तर आपल्याला स्वयंपाक करणं खूप इझी जातो. सगळ्यात पहिल्यांदा स्वच्छ गॅस असताना दूध तापवून ठेवलं बाजूला, म्हणजे मग दुधात उडत नाही, आपल्याकडनं काही खरकटं दूध खराब होत नाही. सगळी छान अशी स्वयंपाकाची तयारी करून ठेवली. तिखटा मिठाचा डबा भरून ठेवला, आल्या आल्याची पेस्ट करून ठेवली, मिरच्याची पेस्ट करून ठेवली, बटाटे छान सोलून चिरून ठेवलेले होते, कांदा टमॅटो चिरून ठेवलेले होते. कालच मी ही सगळी तयारी करून ठेवलेली होती. काही काल केलेली होती, काही आज केली. पण ओट्यावर जेव्हा आपण हे सगळं अशी तयारी करून ठेवतो ना मैत्रिणींनो, तर आपल्याला समोरच सगळं असलं ना की स्वयंपाक करणं खूप इझी जातं. कांदा भज्यासाठी छान कांदा चिरून ठेवला, सग चटणीची तयारी करून ठेवली, दही काढून ठेवलं बाहेर. सगळी तयारी आपण जेव्हा अशी करून ठेवतो ना, कणिक भिजवून ठेवली, आपण अशी तयारी असली ना आपली की स्वयंपाक करणं इझी जातं. आणि आपले जे खराब हात असतात ना ते आपल्या कुठल्याही डब्याला मग लागत नाही तिखटा मिठाच्या याला. सगळी तयारी आपण अशी समोर करून ठेवायची. नंतर मी डायरेक्ट स्वयंपाक झालेलाच दाखवला तुम्हाला, कारण कॅमेरा घेऊन एवढं शक्य नव्हतं, म्हणून मी दोन्ही भरीत केले, चटणी, कोशिंबीर, त्यानंतर मसाल्याचं भरीत, साधं दह्यातलं भरीत, बटाट्याची भाजी, त्यानंतर आमटी, आमटी म्हणजेच पुरणाचं सार बनवलं, मस्त अशी भरलेल्या वांग्याची भाजी बनवली. भरलेले म्हणजे पूर्ण भरलेले असे नव्हते, पण छोटे छोटे वांगे असे छान दाण्याचं कूट खोबरं लावून भाजी बनवलेली होती.
इथे थोडं झूम केलं तरी चालेल.
त्यानंतर भज्याची तयारी करून ठेवली. आजच्या कुलधर्माला कांदे ब कांदे लसूण चालतो, भाकरी बनवल्या होत्या. त्यानंतर साध्या पोळ्या बनवल्या होत्या, पुरणाच्या पोळ्या बनवलेल्या होत्या. सगळं असं छान एकीकडे स्वयंपाक करून तयार करून ठेवलेला होता. मस्त सगळ्यात शेवटी वरण भात केलं छान, भात गरम गरम सगळ्यात शेवटी कुकर लावावा म्हणजे भात गरम गरम राहतो. जेवणाच्या अगदी थोडा वेळ आधी मी भात लावला होता. इकडे लगेच छान असं स्वयंपाकाचं इकडे तयारी करून ठेवली, इकडच्या बाजूला ठेवली टेबलवर काढून. इकडे ओटा वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं. म्हणजे कोणी पण आपल्याकडे ज्यावेळेस येतं त्यावेळेस असं बघितल्यानंतर त्यालाही स्वतःला प्रसन्न वाटतं. नाही तर खूप भरलेला ओटा, तो स्वयंपाक इकडे तिकडे, मग तो जेवणाची इच्छा नाही होत. जेव्हा आपल्याकडे कोणी येतं ना तेव्हा आपण असं स्वच्छ आवरून ठेवलं की समोरच्यालाही छान वाटतं, घर कसं प्रसन्न वाटतं आपल्याला पण. म्हणून मी लगेच सगळं आवरून घेतलं.
विशिष्टायां शुभपुण्यतो यजमानस गोत्रोच्चारः.
इकडे मुलाकडनं आहो पूजा छान करून घेत होते देवाची.
भार्गवशोन्मत्त बारस्पतिशुक्लवेदान्तर्वाजस्य माध्यन्य शाखाध्याये नक्षत्रनाम्ना यजमानः अहं मम प्राप्त्यर्थम् अस्माकं सर्वेषां सकुटुम्बानां सपरिवाराणां क्षेमस्थित आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थम् अप्राप्तलक्ष्मी प्राप्त्यर्थं प्राप्तलक्ष्मी धर्मोचित कार्ये विनियोगार्थं सकल कुटुंबीय जनानां क्षेम स्थित स्थैर्य धैर्य आयुः आरोग्य.
इकडे लगेच नैवेद्य वाढायला सुरुवात केली मी.
गंध हे वा गंध पूर्वा तुळशीपत्र वाहा.
म्हणजे मग पूजेला नैवेद्य पण द्यावा लागतो. मग नव नैवेद्य वाढून दिलं होतं, जे जे आपण केलेलं ते सगळं समोर ठेवून छान असा नैवेद्य वाढून घेतला.
नमः शंभवाय. आता होऊन
बाबा ते तळी आरतीचं
देह्यनमीवस्य शुक्रिणः प्रप्रधातारन्तारिख ऊर्जान्नो देरीपरेष्ठुपरे.
मुलाकडे नेऊन दिला, त्यांनी परत नैवेद्य दाखवला देवाला की आम्ही आज देवाला जेवायला बॉ देवालाही आपण जेवायला दिलं असं त्याचं हे होतं.
ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा.
नैवेद्य दाखवला म्हणजे
ब्रह्मणे महानैवेद्यं समर्पयामि.
छान अशी
नैवेद्यान्ते आचमनीयं समर्पयामि. पुन्हा एकदा नैवेद्य पाणी फिरव. पुनर्भोगनिवेदनं समर्पयामि. सत्यंतर्तेन पर्शञ्चामि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा. आचमनीयं समर्पयामि. मुखवासार्थे वीणा पूगे फलं तांबूलं समर्पयामि. पूजा सद्गुण्यार्थे दक्षिणां समर्पयामि. नमस्कार कर. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. एकार्ध उत्तर कर्पूरमीरांजदीपः. पूर्वे प्रेम
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन. नंतर आमची आरती झाली व्यवस्थित. सासूबाईंचं सगळीकडे लक्ष असतं, व्यवस्थित होतंय का नाही अजून स्वतः जातीने लक्ष देतात. आम्ही आरती वगैरे करून घेतली सगळी छान अशी. मन अगदी प्रसन्न वाटतं असं काही घरात असल्यानंतर. आणि मी हे सगळं आवडीने करते. मुलगाही माझा सी एम ए करतोय तरीसुद्धा सगळं आवडीने करतो, त्यालाही आवड आहे सगळं करण्याची. आणि आहो पण सगळं त्याच्याकडनं व्यवस्थित करून घेतात, म्हणजे त्याला पण पुढे जाऊन सगळं समजेल की आपले रीतिरिवाज पद्धती काय असते, कुळधर्म कुलाचार काय असतो, हेच त्याला सगळं समजण्यासाठी आम्ही त्याच्याकडनं शक्यतो करून घेण्याचा प्रयत्न करतो.
पाण्याचा हात धुवून टाक. करो प्रक्षाल्य. हिरण्यगर्भः संवर्तनाग्रे भूतसजातः पदरेक आसीत सदाधार पृथिवीन्यामुतीमां कस्मै देवाय विधेम जुवा सुवासाः. नमस्कार करा. सर्वोपचारार्थे प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. अक्षतवः पूर्वे ऋग्वेदान्मा दक्षिणे यजुर्वेदान्मा पश्चिमे सामवेदान्मा उत्तरे अथर्ववेदान्मा मध्यापां पदगुणान्मा चंद्रम समर्पयामि. सर्वे समुद्रा सरितस्तीर्थान्तरदार्ताः म्हणायचं. अद्य दिने कुलधर्म कुलाचार अंतर्गत खंडोबा देवता प्रीत्यर्थम तलिका देवता प्रीत्यर्थम दुरित क्षय कारकः. नमस्कार करा. पाशपाणे नमस्तुभ्यं परविनिजीवत देवता पूजन. वेळकोट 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 चिंता
बोल खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. हर हर महादेव. चिंतामणी मोरया. भैरोबाचा चांदोबा अगडबंब नगारा. सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा. निळा घोडा पायी तोडा. कमर करगोटा बेंबी हिरा. गळ्यात कंठी मोहन माळा. डोईवर शेला अंगावर शाल. सदा हिलाल जेजुरी जाई. शिकार खेळी म्हाळसा सुंदरी. आरती करी देवा ओवाळी. नाना परी देवांचा शृंगार. कोठ लागो शिखरा. खंडेरायाचा खंडका भंडाऱ्याचा भडका. बोल सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार.
ठेवा. वेळकोट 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 जय मल्हार.
जय मल्हार.
सदानंदाचा वेळकोट खंडेराव महाराज
की जय. नंतर तळी आरती झाली. सगळ्यांनी आम्ही छान तळी आरती केली. फक्त आम्ही म्हटलं लेडीजनी, बाकी या दोघांनीच केली तळी आरतीचं.
जय मल्हार. सदानंदाचा वेळकोट चिंतामणी मोरया.
छान अशी तळी आरती झाल्यानंतर मेहून म्हणून मी मुलीला जावयांना बोलवलेलं होतं.
हर हर महादेव. खंडेराव महाराज की जय.
मग ते आले जेवायला. नातू आला होता माझ्याबरोबर. नातू आला की मला जरा आनंद होतो.
टाकणार आहे.
खूप छान वाटतं घरात.
Very good.
बस बाप्पा जे जे करा जा पी शेजारी.
इकडे लगेच आहोंनी मुलांनी वैश्वदेव केला. वैश्वदेव म्हणजे आम्ही तूप भात वैश्वदेवाला
इथेच बसते,
चुरा चुरा
कुंडात हे करतो.
इथे बसते.
नाही होणार लवकर, ते गोल येणार का आपलं.
आपण गॅसवर नाही करू शकत आता, म्हणून असं आम्ही कुंड घेतलेलं आहे, तिथेच वैश्वदेव करतो.
जेवायला इकडे या.
काही झालं केलेला करतो.
पी इकडे ये पी.
मग मी निहुनाची पूजा करून घेतली. हळदी कुंकू लावल्यानंतर आम्हाला सासूबाईंनी दोघंही जावयांना, ही माझी जाऊ आहे चार नंबरची, आम्ही पाच जाव आहे. मग सासूबाईंनी बाकी नव्हते आलेले आज काही कारणास्तव, नाही तर देव माझ्याचकडे, सगळं अजून आमचं एकत्रच असतं, पण आज बाकी कुणाला वेळ नव्हता यायला, त्यामुळे सासूबाईंनी नंतर आम्हाला दोघींना छान जेवायला वाढलं.
बस बस. तिला पण वाढा म्हणशील, एकाच सुनेला वाढलं व्हिडिओ मध्ये. नाही नको ना. हा तूप मला वाढून ठेवा, मी नंतरच घेणार आहे.
छान असा आमचा कुळधर्म आजचा पार पडला.
आई मी नंतर घेईल, आता राहू द्या.
चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.